खरं तर या बदलापूर शहराच्या समस्यांकडे सुरुवाती सुरुवातीला मी फार लक्ष दिलं नाही. तर मला असं वाटत होतं की इथले लोकप्रतिनिधी आहेत ते सक्षमतेने काम करतात आणि सक्षम आहेत. नंतर माझा बदलापूरचा प्रवास वाढल्यानंतर बदलापूरच्या समस्या माझ्या लक्षात यायला लागल्या आणि त्याच्यानंतर मी हे कार्यालय या ठिकाणी टाकलं. या कार्यालयही लोकांना खटकलं. त्यांना असं वाटलं की आता इथं कार्यालय टाकलं म्हणजे थेट जनतेशी संबंध होईल म्हणून यांचा काटा काढा, अशा प्रकारच्या भावना रूढ व्हायला लागल्या. असो, त्यांचं त्यांना लखलाव. पण जनतेशी संबंधित ज्या समस्या आहेत, पाण्याची असेल, विजेची असेल, या बाबतीत मीही लक्ष घालायला सुरुवात केली. पण त्याला वेळ कमी मला मिळाला, कारण मी सुरुवात केल्यानंतर आचारसंहिता लागली.
हा.
पण पाणी झालं, लाईट झालं, खड्डं झालं. आम्ही तर भाषणं ऐकतो सात आठ वर्षापासून, पाच वर्षापासून नाही, सात वर्षापासून या मतदारसंघामध्ये कामच राहिले नाही. आता आम्ही दुसऱ्या मतदारसंघात काम करणार.
नाही नाही, ग्रामीण रुग्णालयाची तर अवस्था अत्यंत बिकट आहे.
आता या सगळ्या गोष्टी घेऊन जी पत्रकार मंडळी बायसपणाने पत्रकारिता करतात की नाही बदलापूरमध्ये, या बायसपणाने पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांनी एक दिवशी जा विचारलं पाहिजे.
म्हणजे.
कोणाला विचारणार तुम्ही? इथल्या लोकप्रतिनिधींना विचारलं पाहिजे. माझं काम काय, केंद्र सरकारकडनं काय योजना असतील ते आणायचं माझं काम होतं खासदार म्हणून. इथली पाण्याच्या समस्येच्या बाबतीत माझ्याकडे कोणी नगराध्यक्ष आला असेल किंवा कोणी आला असेल तर तेव्हा मी सांगणार. मी जेव्हा इथं सोसायट्यांमध्ये फिरायला सुरुवात केली तेव्हा लोकांनी सांगितलं आमच्या पाण्याची समस्या आहे.